पाथर्डी तालुक्यातील दत्ताचे शिंगवे येथे शनिवारी दत्त जयंतीच्या निमित्ताने मोठा यात्रा उत्सव आयोजित करण्यात आला होता. या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने हजारो भाविक भक्त देशभरातून या ठिकाणी दत्त देवस्थानाच्या दर्शनासाठी आले होते. दत्त जयंतीच्या दिवशीच मुख्य गाभारा भाविकांना दर्शन घेण्यासाठी उघडला जातो. एक जागृत देवस्थान म्हणून दत्ताचे शिंगवे येथील दत्त देवस्थानची ओळख आहे. दत्त जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या यात्रा उत्सवानिमित्त सकाळी महापूजा झाली. त्यानंतर पालखी मिरवणूक झाल्यानंतर दुपारी महाआरती झाली. सायंकाळी छबिना मिरवणूक पार पडली. यात्रा उत्सवाच्या निमित्त मनोरंजनाच्या कार्यक्रमासह भजन, कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आले होते. रविवारी सकाळी कलाकारांचा हजऱ्याचा कार्यक्रम होऊन सायंकाळी 4 वाजता कुस्त्यांचा जंगी हंगामा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई अहिल्यानगर येथील विकास खेडकर यांच्या वतीने करण्यात आली आहे. यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी वांबोरी येथील पोपटलाल उत्तमचंद कटारिया, वसंतलाल कटारिया, विनोदलाल कटारिया व कटारिया परिवार यांच्या वतीने खिचडीची व्यवस्था करण्यात आली होती. दत्त देवस्थानचे अध्यक्ष सीताराम गाडेकर, उपाध्यक्ष राजकुमार घोरपडे, विश्वस्त अर्जुन घोरपडे, बलभीम ससे, सारंगधर रणसिंग, ज्ञानदेव घोरपडे, संतोष वाघ यांच्यासह स्वयंसेवक ग्रुपचे ज्ञानेश्वर घोरपडे, दिलीप घोरपडे, व्यवस्थापक आशिष थिगळे, देवीदास घोरपडे, प्रतीक भवर, किरण ससे, अनिल गाडेकर, अक्षय गाडेकर, सोपान भवर, माजी सरपंच बापूसाहेब घोरपडे, प्रमोद गाडेकर यांच्यासह देवस्थानचे सर्व विश्वस्त, गावातील सर्व प्रमुख पदाधिकारी, ग्रामस्थ व यात्रा कमिटी यांच्या वतीने अतिशय चांगले नियोजन या यात्रा उत्सवानिमित्त करण्यात आल्याने भाविकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद या यात्रा उत्सवात दिसून आला. करंजी पोलीस चौकीजवळील दत्त मंदिरात देखील दत्त जयंतीच्या निमित्ताने महाप्रसादासह धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन पोलीस प्रशासन व करंजी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते.
दत्त देवस्थान शिंगवे केशव या ठिकाणी स्वयंभू निमित्त हा दत्त जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. या निमित्तानं सकाळी 4:30 वाजता हा अभिषेक झाला, त्याच्यानंतर कावडीचं पाणी आणि त्यानंतर आता 12:30 वाजता ही आरती होणार आहे. या ठिकाणी जो उत्सव आहे तो फराळ पंक्तीचा सकाळी 6 वाजल्यापासून तो रात्री 12 वाजेपर्यंत, दुपारी या ठिकाणी कीर्तन सोहळा आहे. या ठिकाणचे अनेकांचे असे अनुभव आहेत की आपल्या मनोकामना पूर्ण होतात. या कल्पवृक्षाखाली प्रत्यक्ष गाणगापूरचा दत्त या ठिकाणी येऊन बसला आहे. त्या विविध संकल्पाने आपण जर इथं आलात तर आपल्या मनोकामना निश्चितपणे पूर्ण होतात, असा सर्वांचा अनुभव आहे.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज शनिवार दत्त जयंती निमित्तानं सकाळी पहाटे सामुदायिक अभिषेक झालेला आहे. अभिषेकानंतर महाआरती, महाआरतीनंतर कावडीचा आणि कार्यक्रम झालेला आहे. कावडीनंतर आणि परत ज्या सामुदायिक आणि अभिषेक झालेला आहे. अभिषेकानंतर 1 वाजता महाआरती होते. महाआरतीनंतर भजनाचा कार्यक्रम होतो. भजनानंतर दत्त 6 वाजता जन्माचं कीर्तन होतं. कीर्तनानंतर या ठिकाणी छबिना असतो. छबिनानंतर आणि लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर रात्रभर जागर असतो भजनाचा. भजनानंतर सकाळी काकडा होतो. काकड्यानंतर या ठिकाणी 6 वाजता आरती होते. आरतीनंतर परत दुपारी अभिषेक चालू असतात. अभिषेकानंतर परत आरती होते आणि दुपारी 4 वाजता भव्य असा जंगी हगाम्याचा कार्यक्रम होत असतो. त्या ठिकाणी अशी कार्यक्रमाची रूपरेषा असते आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होते.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. 2024 दत्त जयंती उत्सवानिमित्त दत्ताचे शिंगवे येथे दत्त जयंती उत्साहात साजरी केली जाते. सकाळी पहाटे 4 वाजता गावकरी ग्रामस्थांचा अभिषेक सोहळा होतो. त्यानंतर सकाळी 7 वाजता कावड मिरवणूक चालू होते. 10:30 वाजेपर्यंत कावड मिरवणूक होते. कावड मिरवणूक झाल्यानंतर दुपारी 12 वाजता दत्ताची आरती होते. आरतीनंतर दिवसभर लोकांना खिचडीचा महाप्रसाद दिला जातो. महाप्रसाद चालूच असतो. नंतर 4 ते 6 दत्त जयंती उत्सवानिमित्त कीर्तन असतं. कीर्तनानंतर संध्याकाळी गावामध्ये छबिना मिरवणूक असते. दत्त महाराजांच्या पादुका गावातून मिरवणूक काढून इथं दत्त देवस्थानपर्यंत आणल्या जातात. त्यानंतर गावातील व पाहुणे रावळ्यांच्या याच्या मनोरंजनासाठी लोककलावंत आनंद लोकनाट्य तमाशा मंडळ ठेवलेला आहे. आणि 15 तारखेला सकाळी सकाळी 7 वाजता छबिना हजऱ्याचा कार्यक्रम होणार आहे.
दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दत्त जयंतीनिमित्त आपल्या दत्त देवस्थान येथे राज्यभरातून नव्हे तर देशभरातून भाविक आलेले आहेत. राजस्थान, गुजरात व इतरही मध्य प्रदेश, इतरही राज्यामधून आणि मोठ्या संख्येने भाविक आपल्या दत्त देवस्थान येथे आलेले आहेत. नगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यात शिंगवे केशव नावाचे गाव आहे. या दत्ताचे शिंगवे म्हणून प्रसिद्ध आहे. इथे स्वयंभू दत्त आहे, जे याची आख्यायिका खूप महंत आहे. जे आणि अनेक भाविकांची भावना अशी आहे की नवसालाही पावतात देव आणि आपली जर इच्छा कोणी जर मनोभावे श्रद्धेने जर व्यक्त केली देवापाशी तर ते 101% पूर्ण होते, अशी त्यांची इथे मनोकाम श्रद्धा आहे. दर गुरुवारी, दर अमावस्येला व दर पौर्णिमेला महाप्रसादाचा खूप मोठा कार्यक्रम होत असतो. त्याचबरोबर जर कोणाला अन्नदान करण्याची इच्छा असेल त्यांनी कृपया इथे संपर्क साधायचा आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.